आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. Comrade H L Parwana memorial ट्रस्टतर्फे शुक्रवार दिनांक एकोणवीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मद्रास उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती के चंद्रू यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. भाई वर्धमान मेमोरियल हॉल, परवाना भवन इथं होणाऱ्या या कार्यक्रमात आजच्या घडीला संविधानाचे रक्षण करण्याची गरज का आहे या विषयावर न्यायमूर्ती चंद्रू भाष्य करतील. राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या आदेशान्वये वर्धा जिल्ह्यात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये दोन हजार चौऱ्याण्णव प्रकरणे आपसी तडजोडीने सोडवण्यात आली. या प्रकरणांचे तडजोड मूल्य सुमारे सहा कोटी दहा लक्ष तीस हजार इतकं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सबका विमा सबकी रक्षा विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. हे विधेयक विमा कायदा एकोणीसशे अडतीस, भारतीय आयुर्विमा महामंडळ कायदा एकोणीसशे छप्पन आणि विमा नियामक आणि विकास प्राधिकरण कायदा एकोणीसशे नव्याण्णव यांची सुधारित आवृत्ती आहे. हे विधेयक सभागृहात सादर केलं जात असताना द्रमुक आणि तृणमूल काँग्रेससह विरोधी पक्षांनी विधेयकाला विरोध केला. जिल्ह्यात चिखलदरा हे महत्त्वाचे पर्यटन स्थळ असून जंगल सफारी हे प्रमुख आकर्षण आहे. त्यामुळे या ठिकाणी विकासात्मक पायाभूत सुविधा उभाराव्यात, तसेच येथे येणाऱ्या पर्यटकांच्या करमणुकीसाठी साधने उभारल्यास पर्यटक मुक्कामासाठी थांबण्यास मदत होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिली. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात आज पायाभूत सुविधा आणि चिखलदरा पर्यटनाबाबत आढावा घेण्यात आला. चिखलदरा येथे सिडकोमार्फत स्कायवॉक उभारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे साहसी खेळाची अकॅडमी उभारण्यात येणार आहे. तसंच कोलकास इथं कोरकू जीवनावर आधारित केंद्र उभारण्यात येणार आहे. भंडारा जिल्हा आरोग्य विभागामार्फत जिल्ह्यात अकरा ते सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सिकलसेल प्रतिबंधक जनजागृती सप्ताह उत्साहपूर्ण वातावरणात राबवण्यात येत आहे. सिकलसेल हा अनुवांशिक रक्तविकार असून त्याविषयी वेळेवर तपासणी, निदान आणि उपचार याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी राज्य शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सर्व आदिवासी प्रकल्पामध्ये तसेच सर्व तालुक्यात तपासणी आणि जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.